नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, एक महत्त्वाचा सर्वांना प्रश्न होता कालपासून, जेव्हापासून पीएम किसानचा विसावा हप्ता वितरित झालेला आहे तेव्हापासून सर्व शेतकऱ्यांना नमोचा हप्ता का वितरित झाला नाही किंवा कधी होईल या संदर्भात खूप महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे.
हम्म. हो हो. हम्म.
तर या संदर्भात थोडं विश्लेषित माहिती द्यावी अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे.
हम्म. तर नक्कीच पीएम किसान योजनेचा जो वीस विसावा जो हप्ता आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कालच जमा झाला. परंतु पीएम किसान संदर्भातही बऱ्याच सारे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की दादा तुम्ही म्हणताय की काल हप्ता जमा झाला, आमच्या शेजाऱ्याला जमा झाला, आमच्या गावातल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जमा झाला, पण आम्हाला जमा झाला नाही. त्या प्रश्नाचं उत्तर सर्वप्रथम देतो. आणि नमो शेतकरीचा आता येणारा जो हप्ता आहे, आता पीएम किसान योजनेबरोबर तर हप्ता आला नाही, मग आता नमो शेतकरीचा येणारा हप्ता जो आहे सातवा जो आहे तो किती तारखेला येणार, या व्हिडिओच्या शेवटी माहिती बघूयात. आणि ते हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे ते पण व्हिडिओच्या शेवटी बघूयात. सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की कालच पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत. काल दुपारपासून ते काल सात आठ पर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचे मेसेज आले. परंतु याच्यामध्ये जर आपण जर पाहायला गेलं तर बरेच सारे शेतकरी अजूनही आम्हाला फोन करतात, मेसेज करतात की दादा अद्यापर्यंत तुम्ही तर सांगताय पैसे जमा झाले, आमच्या तर खात्यात जमा झाले नाही. आता कसं आहे, काही जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा काही काही बँका अशा असतात की जे सहकारी बँका त्या पेमेंट थोडा वेळाने थोडं लेट पेमेंट ॲक्सेप्ट करतात. त्यामुळे आज संडे आहे, आज तर पेमेंट होणार नाही, पण उद्या सोमवारच्या दिवशी राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा होईल. तो फक्त दोनच हजार रुपयाचा जमा होणार आहे. आता हे झालं पीएम किसानचं. आता ज्या शेतकऱ्यांचं किसान कार्ड नाही तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किसान कार्ड सध्या जरी नसेल तर एवढी संधी सरकारने तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे पीएम किसानचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु आठ कशाची आहे? आठ फक्त तीन गोष्टींची आहे. त्यामध्ये लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तीन गोष्टी जर शेतकऱ्याच्या यस असतील, ओके असतील तर कुठल्याही पद्धतीचं शेतकऱ्याला काम करायचं नाही, डायरेक्ट त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. आता हे झालं पीएम किसानचं. आता बऱ्याच सारे शेतकरी शेतकरी मनामध्ये एक प्रश्न होता की दादा पीएम किसान योजनेबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार होता किंवा मोठे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत होते, पण तो का नाही आला? अद्यापर्यंत खरंच पीएम किसान योजनेचाही हप्ता वितरित झालेला नाही, हे मात्र स्पष्टपणे मी शेतकऱ्यांना सांगतो. याच्यामध्ये जर आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आला, परंतु नमो शेतकरीचा जो सातवा हप्ता आहे तो आला नाही. नमो शेतकरीचा मागचा सहावा हप्ता वितरित होऊन जवळपास सहा ते सॉरी चार ते साडेचार महिने झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आता नमोच्या सातव्या हप्त्याची. आता शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता यायचा असेल अद्यापही, आता ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा ऑलरेडी हप्ता आलेला आहे त्यांना कुठलंच काम करायची गरज नाही किंवा काही चेक करायची गरज नाही, कारण की त्यांचं सगळं ओके असेल तेव्हाच हप्ता आले ना. पण काही शेतकऱ्यांना चुकून हप्ता आलेला नसेल तर त्यांनी land seeding, Aadhaar seeding, K Y C ह्या तीन गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ॲडिशनल याबरोबरच किसान कार्डही काढून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला कुठलीही अडचण जाणार नाही. त्यामुळे ह्या तीन गोष्टी करणं गरजेचे आहेत. आणि आता आपण मूळ आपल्या विषयावर येऊयात की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता कोणत्या तारखेपर्यंत येऊ शकतो, किती रुपयांचा येऊ शकतो आणि यासाठी काय करावं लागेल. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की नमो शेतकरीचा अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचं राज्य सरकारने जी आर काढला नाही, परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा येणाऱ्या दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. आणि सध्या जर आपण राज्य सरकारला नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी एक निधीची तरतूद करावी लागेल, त्यासाठी सातव्या हप्त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद करावी लागेल. एकूण त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. याच्यामध्ये एवढे शेतकरी पात्र आहेत. आणि आता एक सरकारला जी आर करावा लागेल, जी आर काढल्यानंतर निधीची मंजुरी द्यावी लागेल. निधीची मंजुरी दिल्यावर जिल्हा मध्यवर्ती बँकचे विशिष्ट खातं असतं शासनाचे, त्या त्या खात्यातून संपूर्ण शेतकऱ्यांना ट्रान्सफर होतं डीबीटीच्या माध्यमातून. तर ते खातं आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं. मग त्या मंजुरी निधीला दिल्यावर असं अर्थ विभागाच्या माध्यमातून त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर होतील, नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येतील. याला थोडा अजूनही वेळ आहे असं सांगितलं जाते, असं बोललं जात आहे. याच बरोबर आता दहा ऑगस्टपर्यंत मला तरी वाटतंय, अजून काही तारीख कन्फर्म झाली नाही, परंतु माझ्या मते अंदाजे दहा ऑगस्टपर्यंत पी एम सॉरी नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं आणि तो पण दोनच हजार रुपयाचा येणार आहे. कुठल्याही पद्धतीची निधीची तरतूद किंवा निधीची वाढ राज्य सरकारने कुठली केली नाही. मुख्यमंत्री म्हणत होते की सहा हजार रुपयाऐवजी आम्ही तुम्हाला वार्षिक नऊ हजार रुपये देणार, दोन हजार रुपये ऐवजी आम्ही तुम्हाला हप्ता तीन हजाराचा देणार, परंतु फक्त त्यांनी फक्त घोषणाच केली, कुठल्याही पद्धतीची अर्थ विभागाकडून किंवा मुख्यमंत्र्यांनी जी आर काढून कुठलीही तरतूद केली नाही. त्यामुळे स्पष्टपणे शेतकऱ्यांना जे आहे तो मागे जो दोन हजारचा आला होता तसाच दोन हजार रुपयाचा हा पी एम के सॉरी नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. आता काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
अगदी. आता जसं की यामध्ये त्यांच्या हप्त्याबद्दल बोललं गेलं तर ज्यांना आज घडीपर्यंत हप्ता आलेला नसेल तर त्याही शेतकऱ्यांनी असं नाहीये की त्यांना हप्ता येणार नाही.
हम्म. हम्म.
जर त्यांची सर्व कामे ओके असतील, ते पात्र असतील तर उद्याही त्यांचा हप्ता येऊ शकतो. आज फक्त रविवार असल्या कारणाने, बँकेची कामे बंद असल्या कारणाने ते उद्यावर ढकललं गेलेलं आहे. त्यामुळे पीएम किसानचा हप्ता ज्यांना आला नाही त्यांना अजूनही एक आशा आहे की उद्या तो हप्ता येऊ शकतो, बरोबर?
येस,
हा, आणि नमो शेतकरीचं जसं की आपल्याला जसंच कोणते अपडेट मिळतील आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करूयात ते सर्वात पहिलं शेतकऱ्यांसोबत. आणि बाकीचे सर्व कामं जे काही सरांनी सांगितलेले आहेत ते सर्व कामे करून घ्या आणि नमो शेतकरीचाही हप्त्याची आपण वाट बघूयात. तोपर्यंत पीएम किसानचा हप्ता जो आलेला आहे त्या शेतकऱ्यांचं सगळं ओके आहे आणि ज्यांचा नाही आलेला त्यांनी आता उद्या फक्त वाट बघा, उद्यापर्यंत उद्यापर्यंत हप्ता येऊन जाईल. सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.